मी भीमराव रामचंद्र पाटील, माजी नगरसेवक, कुरुंदवाड नगरपालिका कुरुंदवाड यामध्ये ए, सामाजिक काम गेले एकोणीसशे एक्क्याण्णवपासून करत आहे आणि स- राजकीय वारसा तसा एकोणीसशे सत्याहत्तर आमचे वडील कैलासवासी रामचंद्र कृष्णराव पाटील यांच्या नि निधनानंतर मी तो वारसा चालवित आहे. या भागातील प्रभाग क्रमांक चार या भागातील गटारी, ड- डांबरी रस्ते आणि अ, स्वच्छता या म म्हणजे करायची जबाबदारी आता आम्ही घेत आहोत. यापूर्वी असणारे जे नगरसेवक होते किंवा ते काम किती झालं, त्यांचं जे अपूर्ण काम आहे ते मी काम करण्याचा प्रयत्न करतो आणि ते यशस्वी शंभर टक्के करीन. आणि मागासवर्गीय जो फंड आत्तापर्यंत आलेला आहे तो इथं न वापरता तो बाहेरच्या वार्डातनं बाहेरच्या रस्त्यासाठी वार्ड मोठे करून ते रस्ते करणे, हे करणे, फंड तिकडं वर्ग झालेला आहे. त्यामुळं हा चार नंबर वार्ड हा असाच म्हणजे म्हणजे मागास राहिलेला आहे. म- कोट्यावधी रुपये येणारे फंड हे इतरत्र हलवले जातात आणि ते यामुळं या भागाचा विकास झाला नाही. तो जास्तीत येणारा फंड जो आता आम्ही इथं पुढे कमळ या चिन्हावर निवडणूक असल्यामुळं वरनं फंड पण जादा आणि विकास कामाची रक्कम पण जादा आणून आम्ही म्हणजे काम करणार आहोत. तुम्ही आम्हाला भरघोस मतांनी निवडून द्या आणि कमळ या चिन्हावर शिक्का मारून आमचा कमळ हा म्हणजे विजयी करावा एवढे मी आपणास म्हणजे आव्हान करतो, विनंती करतो. या वार्डातून म माझ्या पत्नी सुवर्णा भीमराव पाटील, महावीर आवळे व व व नगराध्यक्षपदासाठी जोशी मॅडम म्हणजे वकील ॲडव्होकेट जोशी समीरा जोशी या राहिलेले आहेत. यांना मते देऊन आपण आपल्याला सहकार्य द्यावे आणि आमच्याकडून हक्कानं म्हणजे अगदी रस्त्याला अडवूनसुद्धा आमच्याकडनं कुठले काही अडचणी असतील, कामं सांगायची असतील तर ती सांगा, आम्ही करून देण्यास तयार आहोत. तरी आणखी एकदा सगळं सर्व चार नंबर वार्डातील मतदारांना विनंती करतो की आम्हाला भरघोस मतांनी निवडून द्यावे.
मटण थाळी, चिकन थाळी, स्पेशल गावरान चिकन थाळी, इतकंच काय ऑर्डरनुसार मुंडी रस्सा आणि खेकडा थाळी. आणि हो, शाकाहारी लोकांसाठी खास व्हेज गावरान थाळी सुद्धा उपलब्ध आहे बरं का. चला तर मग अस्सल कोल्हापुरी जेवणाचा आनंद घेऊया. आजचा बेत फक्त रानवारा रिसॉर्टमध्ये. संपर्क ब्याण्णव शून्य नऊ शहात्तर तेरा त्रेपन्न. पत्ता कोल्हापूर पन्हाळा रोड, केरले, मानेवाडी.